बीडच्या उमा किरण शैक्षणिक संकुलामध्ये विद्यार्थिनीच्या लैंगिक शोषण प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या विजय पवार यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणखी एक गुन्हा दाखल झाला. विजय पवार यांनी स्वतःच्या मालकीच्या ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूलमधील एका विद्यार्थिनीचा दोन वर्षांपूर्वी छळ केला होता. पालकांनी फीज न दिल्याचे कारण सांगत आरोपीनं पीडित विद्यार्थिनीशी विकृत कृत्य केलं होतं. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पीडितेच्या पालकांनी आता गुन्हा दाखल झाला आहे. दोन वर्षांपूर्वी आरोपी विजय पवारने आपल्या मुलीचा विनयभंग केला होता असा आरोप कुटुंबियांनी केला. आरोपीने पीडितेच्या जातीचा उल्लेख करत विनयभंग केला होता, तिच्याशी अश्लील वर्तन केलं होतं, त्यावेळी हा गुन्हा दाखल केला नव्हता. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय पवार हा सध्या न्यायालयीन कोठडीत असून चौकशीसाठी पोलीस आता पुन्हा एकदा पोलीस कोठडी मागू शकतात. दरम्यान दोन दिवसांपूर्वी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी बीडमध्ये भेट देत पोलिसांनी या प्रकरणात सखोल चौकशी करण्याची सूचना केली. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. उमा किरण शैक्षणिक संकुलातील मुलीच्या लैंगिक शोषण प्रकरणात एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे. आता विजय पवार यांच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेत. अशा प्रकारे आणखी कोणासोबत आरोपीने विकृत कृत्य केलं असेल तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे. आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर हे दोघं बीडमधील प्रसिद्ध उमा किरण शैक्षणिक संकुलात काम करतात. दोघांनी उमा किरण शैक्षणिक संकुलात क्लासेससाठी येणाऱ्या अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केला. मागील दहा महिन्यांपासून आरोपी तिचं शोषण करत होते. पीडित अल्पवयीन विद्यार्थिनीने दिलेल्या तक्रारीनुसार तिने एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये उमा किरण कोचिंग क्लासेस येथे नीटचे क्लासेस लावले होते. ती सकाळी नऊ ते बारा पर्यंत क्लासेसच्या अभ्यासिकेत अभ्यास करायची, तर दुपारी दोन ते सहा या कालावधीत तिचे लेक्चर असायचे. जुलै दोन हजार चोवीस पासून प्रशांत खाटोकर याने मुलींचा छळ करायला सुरुवात केली होती. मुलगी दुपारी बारा वाजता अभ्यासिकेतून बाहेर पडल्यानंतर आरोपी खाटोकर अभ्यासिकेच्या खाली जाऊन थांबायचा. माझ्यासोबत चल, गाडीवर बस, मी तुला घरी सोडतो असं आरोपी शिक्षक म्हणायचा. यासाठी विद्यार्थिनीने त्याला विरोध केल्यानंतर तो तिच्यावर दबाव टाकून बसवून घेऊन जायचा. दुपारी दोन ते दुपारी सहापर्यंत क्लास झाल्यानंतर प्रशांत खाटोकर पीडित मुलीला एकटीला कॅबिनमध्ये बोलून घ्यायचा. तिथे तो अश्लील स्पर्श करायचा. एवढेच नव्हे तर तो अंगावरील कपडे काढायला लावून तिचे अश्लील फोटो काढायचा असा आरोप पीडितेने तक्रारीत केला आहे. क्लास सुरू असताना कधीकधी तो क्लासरूममध्येही चुकीचा स्पर्श करायचा. तसेच या घटनेची वाच्यता केल्यास किंवा घरी सांगितल्यास तुला जीवे मारून टाकेन अशी धमकी खाटोकर द्यायचा असा आरोप पीडितेने केला आहे. या प्रकरणाबाबत जेव्हा पीडित मुलीने दुसरा शिक्षक विजय पवार याला सांगितलं तेव्हा त्यानेही आपल्यासोबत अश्लील वर्तन करायला सुरुवात केली. आम्ही खाटोकर याला मुलींना त्रास देण्यासाठी ठेवलं आहे असं म्हणत विजय पवारांनीही पीडितेशी अश्लील वर्तन करायला सुरुवात केली.
कॅबिनमध्ये कुणी नसताना तो अंगाला चुकीचा स्पर्श करायचा. इतर विद्यार्थी दुसऱ्या क्लासमध्ये गेले की तो एकटीला बाजूला बोलवायचा, थांबवून ठेवायचा. यामुळे क्लासमधील सर्व विद्यार्थी माझ्याकडे वाईट नजरेने बघायचे, अशी अभीती पीडितेने सांगितले आहे. खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये आर टी ई अंतर्गत वंचित व गरीब विद्यार्थ्यांना पंचवीस टक्के जागांवर मोफत प्रवेश दिला जातो. या विद्यार्थ्यांची शैक्षणिक शुल्काची प्रतिपूर्ती केंद्र व राज्य सरकार शाळांना थेट अदा करते. मात्र ही रक्कम शाळा वसूल करणाऱ्या शुल्कापेक्षा कमी असते. तसेच अनेकदा शासनाकडून हा निधी वेळेत मिळत नाही. मात्र विद्यार्थ्यांना प्रवेश बंधनकारक असतो. परंतु विजय पवार संघटनेतील इतर पदाधिकाऱ्यांना उद्युक्त करून आमचे तथाकथित प्रतिपूर्ती रक्कम मिळेपर्यंत प्रवेश देणार नाही असे थेट कायद्यालाच आव्हान द्यायचा. विशेष म्हणजे त्याच्या या उद्धट व मगरूर भूमिकेमुळे शेकडो विद्यार्थ्यांचे नुकसानही झाले असून तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी अजित पवार यांनी फौजदारी दाखल करण्याचे पत्र दिले होते. त्याची इतरांसोबत पार्टनरशिप असलेली सोमेश्वर मंदिर परिसरात संत ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल असून याच नावाची शाळा काही काळ शाहूनगर भागातही होती. ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूलमधील अनियमित लपवण्यासाठी आणि जिल्ह्यातील इंग्लिश स्कूलचा दबदबा निर्माण करण्यासाठी त्याने एकदा शिक्षण अधिकारी प्राध्यापक यांच्या कार्यालयात गोंधळ घालत केबिनवर लाथा मारल्या होत्या. तत्कालीन महिला शिक्षण अधिकाऱ्यांनी याबाबत तक्रारही दिली होती. शुल्कासाठी छळ करणे आणि हद्द म्हणजे थकीत शुल्कावर व्याजही वसूल केले होते. विजय पवारने उमा किरण शैक्षणिक संकुलात देखील संत ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूलची दुसरी शाखा सुरू केली. या शाळेत आर टी मधून प्रवेश झालेले एकवीस विद्यार्थी होते. त्याने अचानक ही शाळा बंद केली आणि येथील विद्यार्थी त्याच्या सोमेश्वर मंदिर परिसरातील शाळेत हलविले. यामुळे या भागातील विद्यार्थ्यांना तर त्रास झालाच, शिवाय त्याने आर टी ओमधून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना लवकरच सामावून घेतले नाही.